नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव, मी Balasaheb Gunjal, Gunjal hi tech farm nursery संचालक. खरं तर आज खूप महत्त्वाचा विषय आहे. आज 11 जून तारीख आहे आणि पेरूबागेत थिनिंग करणं गरजेचं आहे की नाही हे आज आपण पाहणार आहोत. कारण की बरेच दिवस झाले शेतकऱ्यांना छाटण्या घेतलेल्या आहेत, शेतकऱ्यांनी भरपूर मोठ्या प्रमाणात काहींची फळांची सेटिंग झालेली आहेत, काहींची गळ झालेली आहेत. पण त्यात ओव्हरऑल विचार केला तर काही काही बागेमध्ये खूप चांगल्या पद्धतीची कंडिशन आहेत, खूप चांगल्या पद्धतीची सेटिंग आहे. पण अशातच आता बऱ्याच शेतकऱ्यांना फोम बसवण्याचं काम चालू झालेलं आहे. 1 जूनपासून बऱ्याच शेतकऱ्यांनी फोम बसवायला चालू केलेले आहेत. पण अशातच शेतकऱ्यांना आता प्रश्न पडतोय की एका झाडाला फळं किती ठेवायची, यासंबंधीचा व्हिडिओ आपण मागच्या वेळेस केला होता. परंतु या थिनिंग करणं गरजेचं आहे का, थिनिंग केल्याने काय फायदे होणार आहेत, नेमका त्याचा फायदा फळाला होईल का झाडाला होईल, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कारण की पेरू शेती करत असताना आपल्याला अनेक अडचणींना तोंड द्यावं लागत असतं. अडचण जरी छोट्या असल्या तरी नंतर त्या मोठ्या कधी होतात हे आपल्याही लक्षात येत नाही. आणि शेतकरी ज्यावेळेस नुकसान होऊन जातं भरपूर मोठ्या प्रमाणात, त्यावेळेस मात्र त्याला त्याचा पश्चाताप होत असतो. अशातच जर आपण सुरुवातीपासूनच व्यवस्थित नियोजन केलं आणि चांगल्या पद्धतीचं प्लॅनिंग ठेवलं तर निश्चितपणे आपला बाग चांगल्या पद्धतीने येणार आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने आपण पेरू शेती करू शकतो. आणि यातच आता होतंय काय, बऱ्याचदा शेतकरी विचारत असतो की आपल्याला जे काही झाड आहे या झाडावरती थिनिंग करण्याची गरज आहे का, कारण की झाडावरती काहींची गळ झाली त्याच्यामुळे मुळातच फळं कमी आहेत, परंतु काहींची गळ होऊनही खूप मोठ्या प्रमाणात फळं शिल्लक आहेत. आणि अशा वेळेस मात्र आपल्याला योग्य पद्धतीने जर नियोजन ठेवलं तर निश्चितपणे त्याचा फायदा होत असतो आणि येत्या काळामध्ये आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने उत्पन्न पेरू शेतीमधून घ्यायचं आहे, चांगल्या क्वालिटीचा आणि चांगल्या दर्जाचा माल काढायचा आहे आणि तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचा प्रयत्न करणार आहोत. आता थिनिंग करत असताना बऱ्याचदा शेतकऱ्यांमध्ये संभ्रम तयार होत असतो की झाड खूप मोठं आहे, झाडाला खूप कॅनोपी आहे, झाडाची कंडिशन पण गुड आहे आणि अशा वेळेस मात्र आपल्याला फळांची सेटिंग जी आहे ती कमी करायला शेतकरी धजत नाही, कारण झाडाला खूप मोठ्या प्रमाणात माल लागलेला असतो आणि त्याला वाटतं की इतके सारे फळं आले तर आता कशाला तोडायची, परंतु त्यातले काही फळं आपल्याला तोडणं फार गरजेचं आहे आणि जर आपण ती तोडली नाही तर झाडावरती ओव्हरलोड येतो आणि झाड पुन्हा ट्रेसमध्ये जाण्याची शक्यता असते. पहिल्या वेळेस तुमचं चालू वर्षामध्ये संपूर्ण फळंही फुगतील, सगळ्या गोष्टी होतील, परंतु झाड पुन्हा नंतर रोगग्रस्त होण्याची शक्यता असते किंवा झाडाला नंतर ट्रेस येण्याची शक्यता असते. अशातच मात्र शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीने नियोजन करणं गरजेचं आहे आणि नेमकी आपल्याला कोणती फळं ठेवायची आणि कोणती फळं आपल्याला थिनिंगमध्ये काढायची किंवा विरळणीमध्ये काढायची ते आपण आज पाहणार आहोत. आता समजा एक उदाहरणार्थ म्हणून आपण एक हे झाड पाहणार आहोत. आता हे जे काय झाडाची फांदी आहे, हे झाडाची पूर्ण फांदी पाहिली तर ही जाड जाड फांदी आहे. या जाड फांदीवरती ही जे काय ब्रँचेस आहेत उपशाखा, ह्या उपशाखामध्ये हे जे काय दोन फळं आहेत ते दोन्ही फळाला आपल्याला फोम बसवले तरी चालते. त्याच्यानंतर इथे पुन्हा ही उपशाखा आहे, ही हिची काडी पेन्सिलपेक्षा जाड आहे आणि ह्या सुद्धा याच्यावर सुद्धा आपण जर असे दोन दोन फळं ठेवले तरी पण चालणार आहे. परंतु ज्या वेळेस झाडाचा आपण ओव्हरऑल विचार करणार आहोत त्याच्यामध्ये कोणत्या फळांना आणि कोणत्या फांद्यांना आपल्याला किती फळं ठेवायचे ते मात्र पाहणं गरजेचं आहे. आता ह्याच्यामध्येच ही जी काय छोटी ब्रांचेस आहे किती 4 ते 5 इंचाची असेल, याच्यामध्ये आपल्याला हे दोन्ही फळं मोठी झालेली त्या झाडालाही सहन होणार नाही आणि ह्या छोट्या ब्रांचेसला पण सहन होणार नाही. अशा वेळेस मात्र ह्यातील एक जे काही चांगलं फळ असेल ते सिलेक्ट करायचं आहे आणि जे काही खराब फळ असेल ते मात्र आपल्याला काढून ठेवायचे आहे. आता याच्यातलं हे थोडंसं चांगलं वाटतंय म्हणून आपण काय करणार आहे, हे फळं तोडणार आहोत. आता याच्यातली जी काही उपशाखा आहे ही थोडीशी जाड आहे आणि याच्यावरती 2 फळं आहेत, म्हणून याच्यातली ही दोन्ही फळं आपल्याला ठेवणं फार गरजेचं आहे. त्याच्यानंतर ह्याच बाजूने पाहिलं तर पुन्हा इथं छोटीशी ही उपशाखा आहे आणि ही मात्र फक्त 2 ते 3 इंचाची आहेत आणि अशा वेळेस मात्र इथं पुन्हा सुद्धा 2 फळं आहेत. मग ह्या 2 फळातले हे एक फळ काढून टाकणं गरजेचं आहे आणि एकच फळ ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे ही जी काही ब्रँचेस आहे ह्या ब्रँचेस आपल्याला 4 फळं राहतील, 1 2 3 आणि 4, अशी 4 फळं ह्याच्यावरती ही सहन करू शकतात आणि माल भोगू शकतात आणि चांगल्या पद्धतीची क्वालिटीचा माल हा निघू शकतो. तसंच आपण दुसऱ्याही काही फांद्यावरती पाहणार आहोत. आता वेगवेगळ्या फांद्यावरचा जर विचार केला तर त्याच्यावरती आपल्याला ते लक्ष देणं गरजेचं आहे. आता हे जे पूर्ण झाड आहे ह्या झाडावरती अगदी सुट्ट्या पद्धतीचा माल लागला आहे, कुठेही 5-5 6-6 असे घोस नाहीत किंवा असं हे नाहीत. आता हे जर पाहिलं तर इथं अगदी छोटी फांदी आहे पण याचं एकच फळ लागलं आहे. खूप चांगली पद्धतीने ही सेटिंग आहे. ह्या ठिकाणी सुद्धा अशीच परिस्थिती आहे. आता या ठिकाणी आपल्याला दोन फळं आहेत. आता ही थोडीशी चांगली आणि बऱ्यापैकी आहे, इथं 2 फळं ठेवले तरीही चालतील. आता या ठिकाणी आतमध्ये जरी आपण पाहिलं तर इथं पाहता हीच कंडिशन समजून घेणं फार गरजेचं आहे. आणि ही परिस्थिती समजल्यानंतर आपल्या असं लक्षात येते का इथं 1 2 3 4 5 6 7 फळं आहेत, परंतु ही ब्रांचेस तेवढी 7 फळं पोषण करण्या इतकीच सक्षम नाही आहे. अशा वेळेस मात्र शेतकऱ्यांनी यातली ही एक फळ, यातील एक फळ आणि यातील एक फळ, म्हणजे आपण 7 मधली 1 2 3 4 आणि 3 तोडून काढलेली आहेत आणि बाकीचे 4 ठेवले आहेत. आता चारीला जर आपण फोम बसवला तर निश्चितपणे व्यवस्थितपणे तो चारही फळं व्यवस्थित फुगणार आहे, त्याची क्वालिटी पण निघणार आहे आणि चांगल्या पद्धतीने होणार आहे. त्या ठिकाणी आता दुसऱ्या ठिकाणी इथं पण पाहणार आहोत पुन्हा, या ठिकाणी एकच फळ आहे परंतु इथं 2 इथं छोटी ब्रांचेस आहे आणि इथं 2 फळं आहेत. अशा वेळेस मात्र आपल्याला यातलं एक फळ तोडायचं आहे, एकच ठेवायचं आहे. म्हणजे अशा पद्धतीची पूर्ण बागेची कंडिशन आहे आणि ती कंडिशन पाहून झाडाची परिस्थिती पाहून आपल्याला फळांची सेटिंग ठेवायची आहे. आपण आणखी काही झाडांचं उदाहरण पाहणार आहोत की जेणेकरून शेतकऱ्यांच्या लक्षात येईल आणि येत्या काळामध्ये त्यांना त्यामध्ये जे काही बदल हवे असतील ते करता येतील आणि थिनिंग करता येईल. कारण की माझा बाग ऑलरेडीच तसा 3 वर्षाचा बाग आहे. हा झाडाची ग्रोथ पण खूप चांगली आहे, झाडाला कॅनोपी खूप चांगली आहे, फळ पोसण्याची पण क्षमता आहे, तरीसुद्धा मी याच्यामध्ये थिनिंग करणार आहे. आता ह्या झाडाकडे जर आपण पाहिलं बारकाईने तर कमीत कमी 200 फळं असतील. आता एवढे सगळे फळं पोचवण्याची त्याची क्षमता आहे, परंतु एवढ्या फळांचा जर आपण कस काढून घेतला, झाडाकडून कस काढून घेतला तर पुढच्या वेळेस मात्र हे झाड तितकंसं उत्पन्न देईल किंवा तितकंसं आपल्याला आउटपुट देईल याची शक्यता नसते. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, त्यामध्ये थिनिंग करणं फार गरजेचं आहे. आता याच्यामध्ये ऑलरेडीच ही जे काय पूर्वीच्या ही फांदी पाहिल्यावरती आपल्या लक्षात येतं, इथं आता इथं दोन आहेत, हे ठीक चालतंय. ह्या ठिकाणी दोन आहेत, हे पण चालतात. आता या ठिकाणी एक मोठी ब्रांचेस वरती गेलेले आहे, याच्या मात्र फळं पूर्णपणे गळून गेलेले आहेत. ठीक आहे, चालतंय, ते पण अडचण नाही. याच्यामधले सुद्धा हे गळून गेले, पण याच्या जे काही उपशाखा आहेत याच्यामध्ये मात्र आपल्याला फळं आहेत, म्हणून आपल्याला ही दोन दोन ठेवली तरी चालणार आहेत. आणि ही जे काय अशी वाऱ्याने खरबडलेली फळं आहेत, ह्या फळांना मात्र आपल्याला तोडून टाकायचं. याच्यामध्ये कुठलाही फोम बसवायचा नाही, कारण आपले फोम वाया जाणार आहे, वेळ वाया जाणार आहे, पैसा वाया जाणार आहे. आणि ऑलरेडी झाडावरती खूप चांगल्या पद्धतीची सेटिंग आहे, ती मात्र आपण लक्षात घ्यायची आहे. म्हणून जर अशा पद्धतीने नियोजन केलं तर निश्चितपणे आपल्याला त्या संबंधीचा आउटपुट असेल ते खूप चांगल्या पद्धतीने होणार आहे. आणि आणखी एक तुम्हाला शंका दाखवायची आहे की त्यामध्ये सुद्धा आपलं लक्ष देणे गरजेचं आहे. हे पूर्ण झाड आहे, कारण की झाडावर जितका ब्रँचेस तितकं आपल्याला त्याचं उत्पन्न भेटत असतं. पण हे काय बुडापाशी जे काय बुडापाशी हे जे काय आहे, आता हे ब्रँचेस आहेत, इथं सुद्धा काय माल लागलेला असतो आणि हा माल आपल्याला शक्यतो धरायचा नाही. खालचं जे काय जमिनीलगतचा भाग असेल त्या भागातून आपल्याला मिलीबग वर येण्याची शक्यता असते. परंतु आपण ज्यावेळेस थिनिंग करणार आहोत किंवा ज्यावेळेस फोम बसणार आहोत त्याच्या अगोदर मात्र हे जमिनीलगतचा जे काही ब्रँचेस आलेले असतील किंवा जे काही फळं असतील ते काढून टाकणार आहोत आणि जे काही चांगले ब्रँचेस असेल त्याचेच फक्त फळं ठेवणार आहोत. इथे खूप फळांची दाटी, इथं पाहिलं जर आपण तर इथं खूप फळांची दाटी आहेत. अशाच मात्र हे जे काही खराब खराब फळं असतील ही आपल्याला फोम बसवण्याच्या अगोदर तोडायचे आहेत. इथे दोन आहेत, इथे पण तशीच परिस्थिती आहे. पण ह्या वर्षी इतकं कडक ऊन असून सुद्धा भरपूर मोठं गळ होऊन सुद्धा आपल्याला काय झालेलं आहे, या ठिकाणी सेटिंग चांगलं आलेलं आहे. आता या ठिकाणी एक छोटी फांदी आहे. आता या ठिकाणी तीन फळं आहेत, 1, 2, 3. यापैकी हे दोन खूप चांगले आहेत आणि हे थोडंसं खराब आहे किंवा आपल्याला ठेवायचंच नाही, दोनच ठेवायचे. ह्या दोनदा जर फोम बसवले तर निश्चितपणे खूप चांगल्या पद्धतीचं आपल्याला उत्पन्न भेटणार आहे. आणि हेच गोष्टी शेतकऱ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याचा काय आता थिनिंग करणं गरजेचं आहे झाडाची परिस्थिती पाहून. ज्यांच्या झाडावरती अगदी 50-60 फळंच आहे अशा शेतकऱ्यांनी थिनिंग करण्याची गरज नाही. परंतु ज्यांच्या झाडावरती अगदी 150, 200, 250 फळं आहेत अशा शेतकऱ्यांनी मात्र थोडं थिनिंग करणं गरजेचं आहे. विरळणी करून घेतल्यानंतर आपल्या सगळ्या फळांची साईज एकसारखी होईल, उत्पन्न चांगलं निघेल. कारण की आपण भावनेच्या भारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात फळं लागलीत आणि खूप मोठ्या प्रमाणात दिलेत बसून फोम, तर त्याचा उपयोग होत नाही. कारण की एक वर्षीचा अनुभव मी सुद्धा घेतलेला आहे की मला सुद्धा तसंच वाटलं होतं की याच्यामध्ये खूप फळं आहेत, एवढे सगळे फोम बसवल्यावरती आपला खूप सारं उत्पन्न निघेल. उत्पन्न वाढण्याच्या ऐवजी आपलं उत्पन्न त्यावेळेस घटलेलं आहे. आणि हीच परिस्थिती आता ह्या वर्षीसुद्धा मला तशी दिसून येते. परंतु मी यावर्षी थोडी सावध भूमिका घेतलेली आहे. आपल्याला फोम बसवायचे आहेत. आता समजा हे झाड आहे पूर्णपणे 100-120 मी फोम बसवणार आहेत. त्याच्या पुढचे जे काही फळं असेल ती पूर्णपणे थिनिंग करून काढणार आहेत. कारण की पहिले 4-5 दिवस माझे थिनिंगमध्ये गेले तरीही चालतील, परंतु जे काही फळं बसवायचे ते मात्र आपल्याला सक्षम आणि चांगल्याच फळांना बसवायचे की ज्याच्या माध्यमातून आपल्याला खूप चांगल्या पद्धतीचं उत्पन्न आणि खूप चांगल्या पद्धतीचा क्वालिटीचा माल निघाला पाहिजे. आणि ज्यावेळेस क्वालिटीचा माल निघेल त्यावेळेस बाजार जरी कमी असले तरी आपलं ऑन ऑन ॲव्हरेज जे काय निघणार आहे पेरू शेतीमधून त्यातून खूप चांगलं उत्पन्न भेटणार आहे आणि येत्या काळामध्ये आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने पेरू शेती करता येणार आहे. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना याच्या व्यतिरिक्त काही प्रश्न पडत असतात, त्या संबंधित जरी आपण माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये जरी प्रश्न विचारले तर त्याच्यावरती आपण सोल्युशन घेण्याचा प्रयत्न करू आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी आपण सक्षम राहणार आहोत. कारण येत्या काळामध्ये आपल्याला पेरू शेतामध्येच एक चांगल्या पद्धतीची क्रांती घडवून आणायची की ज्याच्या माध्यमातून शेतकरी सक्षम झाला पाहिजे, आर्थिकदृष्ट्या उभा राहायला पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याची जी काही आर्थिक परिस्थिती आहे ती सुधारणार आहे. जरी खूप लागवडी होत असल्या, खूप मोठ्या प्रमाणात पेरू शेती होत असली तरीही त्याची मागणीसुद्धा तशाच पद्धतीची आहे आणि मागणीबरोबर पेरूचे बागसुद्धा खराब होण्याची परिस्थिती तितक्याच मोठ्या प्रमाणात आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीचा ताळमेळ जे शेतकरी घालणार आहे त्याला मात्र पेरू शेती परवडणार आहे आणि येत्या काळामध्ये चांगलं उत्पन्न भेटणार आहे. आता बऱ्याचदा पैशाचा प्रश्न येत असतो, परंतु पैशाचा आणि बाजारभाव ह्या दोन्ही गोष्टी शेतकऱ्यांच्या हातात नसतात. बाजारभाव भेटल्यावरती निश्चित स्वरूपात चांगले पैसे होत असतात, परंतु बाजारभाव नाही भेटले तर शेतकरी पुन्हा नाराज होत असतात. परंतु आपण जर आपल्या मालाच्या गुणवत्तेवर जर लक्ष दिलं आणि टनेजवर लक्ष दिलं तर निश्चितपणे ह्या दोन्ही गोष्टी आपल्या मागं पडतील आणि येत्या काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला पेरू शेती उभी राहील आणि चांगल्या पद्धतीने उत्पन्न भेटणार आहे. म्हणून विरळणी संबंधी ज्या शेतकऱ्यांना जे काही प्रश्न असतील ते माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की टाका. आपण त्या संबंधीचा आणखी काही सखोल अभ्यास करून सखोल माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि त्याच्या माध्यमातून पेरू शेती अतिशय चांगल्या पद्धतीने कशी करता येईल यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. म्हणून अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि यापुढे अशाच पद्धतीच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला भेट देत नक्की राहा. धन्यवाद.